श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर भगवान श्री स्वामी समर्थाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ असे लिहा. तर चला बघूया व्हिडिओमध्ये माहिती. श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवायचे हा प्रश्न बहुतेक जणांना पडतो. तर चला बघूया ह्या व्हिडिओमध्ये माहिती ब बघूया आणि तीर्थाचे फायदे सुद्धा बघूया. श्री स्वामी समर्थाचा तारक मंत्र हा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचे पठण केल्याने मनातील भीती नष्ट होते, सर्व कामे पूर्ण होतात, आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही, मृत्यूचे भय नष्ट होते, श्री स्वामी समर्थावरील विश्वास वाढतो, संकटातून सुटका होते आणि श्री स्वामी समर्थाची कृपा नेहमी सदैव आपल्या पाठीशी उभी राहते. तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवावे? आपल्या देवघरासमोर बसायचं, एका ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं, आपल्या उजव्या हात पेल्यावर ठेवायचा, एक अगरबत्ती लावायची. तारक मंत्र म्हणण्याच्या अगोदर दिवा लावून घ्यावा. हात पाण्यावर ठेवून एक किंवा अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. नंतर अगरबत्तीची पडलेली रक्षा थोडीशी कपाळाला आणि गळ्याला लावावी. चिमूटभर रक्षा पाण्यात टाकावी. हे तीर्थ घरातील सर्वांनी घ्यावे आणि थोडेसे घरातील चारी कोपऱ्यात शिंपडावे. तारक मंत्राचे तीर्थ बनवल्याने मनातील भीती नष्ट होते, सर्व कामे पूर्ण होतात, आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही, मृत्यूचे भय नष्ट होते, श्री स्वामी समर्थावरील विश्वास वाढतो, संकटातून सुटका होते, श्री स्वामी आईची कृपा होते. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना मन एकाग्र आणि भावपूर्ण असावे. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना शक्यतो अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना अगरबत्तीची रक्षा पाण्यात टाकणे महत्त्वाचे आहे. तारक मंत्राचे तीर्थ बनवून घरातील सर्वांनी घ्यावे आणि घरातील चारी कोपऱ्यात शिंपडावे. शारीरिक आरोग्यावरील परिणाम. तारक मंत्राच्या पठणाचा शारीरिक आरोग्यावरही अनेक सकारात्मक परिणाम होतात. या मंत्राच्या पठणामुळे रक्तभिसरण सुधारते, हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब यासारख्या विकारांपासून बचाव होतो. या मंत्राच्या पठणामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शरीर निरोगी राहते. तारक मंत्राच्या पठणामुळे होणाऱ्या काही विशिष्ट मानसिक आणि शारीरिक फायद्यांमध्ये या गोष्टी समाविष्ट आहे. मानसिक शांतता आणि स्थिरता वाढते. तणाव आणि चिंता कमी होते. नकारात्मक विचार कमी होतात. आत्मविश्वास वाढतो. जीवनात सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. रक्तभिसरण सुधारते. हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब यासारख्या विकारांपासून बचाव होतो. रोगप्रतिकारशक्ती वाढते. शरीर निरोगी राहते.
तारक मंत्र हा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे, जो मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी अनेक फायदे प्रदान करू शकतो. या मंत्राचे नियमित पठण केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मक बदल जाणवू शकतात. श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे तीर्थ हे एक अत्यंत शक्तिशाली साधन आहे, जे तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती आणू शकते. तारक मंत्राचे तीर्थ बनवण्यासाठी तुम्हाला फक्त एका पेल्यात स्वच्छ पाणी भरावे, तुमच्या देवघरासमोर बसावे आणि एक किंवा अकरा वेळा तारक मंत्र म्हणावा. नंतर तुम्ही तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांसह हे तीर्थ घेऊ शकता. भक्तांना वारंवार पडत असणारे प्रश्न. नंबर एक, तारक मंत्राचे तीर्थ किती वेळा घ्यावे? उत्तर, तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही दररोज किंवा आठवड्यातून एकदा किंवा दोनदा घेऊ शकता. तुमच्या गरजेनुसार तुम्ही हे तीर्थ घेऊ शकता. नंबर दोन, तारक मंत्राचे तीर्थ कोण घेऊ शकतो? तारक मंत्राचे तीर्थ कोणीही घेऊ शकतो. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांसाठी हे तीर्थ लाभदायक आहे. नंबर तीन, तारक मंत्राचे तीर्थ कुठे ठेवावे? तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही तुमच्या पूजाघरात किंवा घरातील कोणत्याही पवित्र ठिकाणी ठेवू शकता. नंबर चार, तारक मंत्राचे तीर्थ कसे वापरावे? तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही तीर्थ तुम्ही पिऊ शकता, आंघोळीच्या पाण्यात सुद्धा टाकू शकता. असेच कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.